सुट्टीचा सगळ्यांचा आवडता बेत, मऊ लुसलुशीत रवाळ आणि जाळीदार पांढरे शुभ्र इडली. तर नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये आज आपण अगदी जाळीदार अशी इडली बनवणार आहोत. तर पाहू शकता या ठिकाणी इडली किती मस्त बनली, अगदी जाळीदार आणि पांढरे शुभ्र, अगदी कापसासारखी मऊ. तर रेसिपीला सुरुवात करूया. रेशनच्या तांदळाची इडली बनवतोय. यासाठी या वाटीने तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेत आणि एक वाटी उडदाची डाळ. आता यामध्ये डाळीमध्येच एक चमचाभर मेथीदाणे घातलेत, अर्धा चमचा. तर आता तांदूळ आणि डाळ आपल्याला धुवून घ्यायची. तर दोन तीन वेळा धुवून घेतलेत मी या ठिकाणी डाळ तांदूळ आणि झाकून रात्रभर भिजायला ठेवून देऊ. किंवा आपल्याला जर संध्याकाळी मिक्सरला लावायचं असेल तर या ठिकाणी मी सकाळी धुवून ठेवत आहे तांदूळ आणि डाळ. तर संध्याकाळी आता वाटायला घेते. तर पाहू शकता डाळ आणि तांदूळ सकाळी धुवून ठेवली होती भिजवायला आणि आता संध्याकाळी मिक्सरला वाटून घेऊ. तर कमीत कमी चार तास चांगली भिजली गेली पाहिजे डाळ तांदूळ. तर त्याच वाटीने एक वाटी पोहे घेतले, तर तेही धुवून घेऊ आणि थोडेसे पाण्यामध्ये भिजायला ठेवू. तर पटकन भिजले जातात ते. तर आता डाळ आणि तांदूळ त्यामधलं पाणी काढून मिक्सरला वाटून घेऊ. तर आता थोडं थोडं लागेल तसे तांदूळ पाहू शकता या ठिकाणी मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अगदी लागेल तसं पाणी घालून वाटून घेतलं आहे. आता तांदूळ वाटून झाले म्हणजे डाळ. तर आता डाळ थोडी थोडी आणि त्यामध्ये जे पोहे भिजवलेत तेही घालून वाटून घ्यायचे. तर पाहू शकता असं खूप जास्त पाणी न वापरता अगदी थोडं थोडं पाणी घालून डाळ तांदूळ या ठिकाणी मी वाटून घेतलं आहे. तर आता मिक्स करून घेऊ. पाहू शकता तर यामध्ये एक पाव वाटी बारीक रवा घेतला आहे. तर रवा घातल्यामुळे आपली इडली जी आहे ती अगदी अशी मस्त रवाळ बनली जाते. सोबतच एक चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आणि आता आपण जे पाणी काढलं होतं डाळीमधलं तेच पाणी वापरून या ठिकाणी आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं. तर आता आपल्याला खूप जास्त घट्ट वाटत होतं मिश्रण, म्हणून मी अगदी थोडं पाणी घातलं आणि आता मिक्स करून घेतलं आहे. तर पाहू शकता मस्त असं तयार झालं होतं. तर आता हे रात्रभर झाकून ठेवू. तर पाहू शकता सकाळी मस्त असं आपलं फर्मेट झालं होतं पीठ, आंबवण जे आहे इडलीचं ते मस्त आलं होतं, पाहू शकता. तर थंडीच्या दिवसामध्ये व्यवस्थित होत नसेल तर सकाळी आपल्याला थोडंसं भांडं जे आहे पातेलं ते उन्हामध्ये ठेवून द्यायचं किंवा एखाद्या पातेल्यामध्ये गरम पाणी घेऊन त्यावर झाकण ठेवून त्यावर हे पातेले ठेवून ठेवलं म्हणजे तरी आंबवण चांगलं येतं. तर आता लागेल तेवढं इडलीसाठी पीठ घेऊ आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून देऊ. चार पाच दिवस टिकतं हे पीठ. तर यामध्ये मीठ घातलं अर्धा चमचा आणि एक अर्धा चमचा साखरही घातली. तर आता फर्मेंट झालेलं पीठ होतं ते असं व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घेतलं. तर इडलीसाठी आपलं बॅटर तयार आहे. तर इडलीच्या साच्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि यामध्ये आता पीठ थोडं थोडं घालून घेऊ आणि झाकण लावून अगदी एक सात ते आठ मिनटं इडली वाफवून घेऊ आणि मस्त अशी जाळीदार इडली बनली जाते. तर सुरुवातीला दोन तीन मिनटामध्येच फुगली जाते ती, पाहू शकता. तर थोडं दोन तीन मिनटामध्येच उघडून पाहिलं होतं मी, तर मस्त फुगली होती ती. आणि एक आता सात आठ मिनटामध्येच मस्त अशी इडली बनवून तयार झाली. तर आता झाकण खोलून मी काढून घेतली बाजूला. किती मस्त जाळी पडले पाहू शकता. तर या पद्धतीने अगदी जाळीदार अशा इडल्या बनल्या जातात. रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईकही करा. तर या ठिकाणी मी काढून घेते इडली. तर थोड्या गरमच आहेत, तर हलक्या गरम असतानाच काढून घ्यायच्यात. तर या ठिकाणी एक तोडून दाखवते मी. दोन्ही बाजूने मस्त अशी इडली पाहू शकता. अजिबात इडली पात्राला न चिकटता मऊ लुसलुशीत अशी इडली बनली गेली. तर या ठिकाणी मी रेशनचा तांदूळ वापरला होता. जुना कोणताही तांदूळ किंवा बारीक तांदूळही वापरू शकतो आपण. मस्त अशी इडली तुटली जात होती पाहू शकता. तर आपला एक इडलीचा व्हिडिओ आहे स्टीम राईस वापरून, उकडीचे तांदूळही वापरून आपण त्यामध्ये इडली बनवलेत. तर तोही व्हिडिओ नक्की बघा. तर हा व्हिडिओ इडलीचा जो आहे तो आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, सोबतच चॅनलला सबस्क्राईबही करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.